नमस्कार. इंदू मोठ्या बाईंना म्हणत असते, मोठ्या बाई जरा तरी तुम्ही विचार करा, तुम्ही कसं वागताय त्या गोष्टीचा. खरं सांगायचं तर मोठ्या बाई तुमचं वागणंच मला समजत नाही आहे. तुम्ही माझ्यावरती नको ती जबरदस्ती करताय. तेवढ्यात मात्र अधोक्षज तिथे येतो आणि अधोक्षज बोलतो, पुरे काय चाललंय आई तुझं? येता जाता माझ्या बायकोबद्दल काही बोलायचं नाही. तेवढ्यात मात्र बाहेरून जोरजोरात दगडफेक होत असते. तेव्हा व्यंकू महाराज बाहेर येतात आणि म्हणतात, काय चाललंय, कोण आहात कोण तुम्ही? त्यावेळेला लगेच ती सगळी माणसं बोलतात, अहो तुमची सून एक नंबरची नालायक आहे, नालायक. अहो तिचं लग्न झालंय तरीसुद्धा परपुरुषासोबत रात्रभर बाहेर होती ती. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, तुमच्या तोंडाला आवर घाला, हिंमत कशी होते तुमची माझ्या बायकोबद्दल असं बोलताना? तुम्हाला कुणी सांगितलं हे सर्व? आणि आत्ताच्या आता तुम्ही इथून निघून जा. तेव्हा मात्र ते गुंड बोलतात, आमच्या गावात ही बाई राहता कामा नये, आत्ताच्या आत्ता हिला इथून बाहेर काढा, हकलवून लावा. तेव्हा अधोक्षज बोलतो, माझ्या बायकोला हात तर लावून दाखवा, नाही ना एकेकाची हातं तोडली तर बघा, नावाचा अधोक्षज दिग्रजकर नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अधोक्षज अरे शांत हो, अरे तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? अधोक्षज अरे स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते. अधोक्षज तुला कळत नाहीत का काही गोष्टी? अरे बाळा जरा समजून घे, जरा कळून घे ना, जर का विचार केलास तर बरं होईल, पण तुला मात्र अक्कलच नाही. अधोक्षज अरे असं का वागतोस तू? त्यावेळेला अधोक्षज बोलतो, आई गप्प बस, मला या विषयावर वाद घालायचा नाही, मला सगळी कारस्थानं तुझी कळतायत आई, पण प्लीज हे सर्व थांबव, कारण मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. आई तू हे सर्व थांबवणार आहेस की नाही? हे सर्व तू करतेस मला माहिती आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, गप्प बस अधोक्षज, उगाच काही आरोप करू नकोस, आणि तसंही माझ्यावरती असे आरोप करण्याचा अधिकार तुला कुणी दिला? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मोठ्या बाई तुम्ही जर का हे असं वागत असाल तर तुम्ही खूपच चुकीचं वागताय. मोठ्या बाई प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी बंद करा तुमची ही नाटकं. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई हे सर्व थांबलं पाहिजे, नाहीतर उगाचच तुम्हाला नको त्या संकटांना सामोरं जावं लागेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही माझ्यावरती नको ते आरोप करू नका, मी माझ्या स्वतःच्या सुनेला बदनाम करेन असं कसं काय वाटलं तुम्हाला? जरा तरी विचार करा माझ्या मनाचा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मला कोणाच्याही मनाचा विचार करायचा नाही, मला सगळं काही समजून चुकलंय, एक नंबरच्या खोटारड्या तुम्ही, खोटारड्या, आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. शेवटी व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, मी काय बोललो कळलं नाही? वहिनी हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा मी काहीच केलेलं नाही, उगाच मला त्रास करू नका आणि तसंही माझा या सर्व गोष्टींमध्ये अजिबात काहीच हात नाही. पण इंदूची बदनामी मात्र होत असते. ती गुंड मात्र दगड मारत असतात. तेवढ्यात गोपाळ येतो आणि गोपाळ मोठ्याने बोलतो, थांबवा हे सर्व, काय चाललंय तुमचं? इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर आणि मी मित्र आहोत हे तुम्ही विसरलात का? इंदू जर का माझ्यासोबत होती तर ती एका परपुरुषासोबत होती असं कसं काय बोलू शकता तुम्ही? मी तिचा मोठा धीर आहे आणि त्यामुळे तुम्ही असे आरोप आमच्यावरती नाही करू शकत. आणि काही झालं तरी इंद्रायणीची बदनामी झालेली मला चालणार नाही. ती माझी बालपणापासूनची मैत्रीण आहे आणि तिच्यासोबत मी असू शकत नाही का? आम्ही दोघं एकाच गाडीतून आलो म्हणजे तुम्ही आमच्यावरती संशय घेणार का? तेव्हा मात्र मोठ्या बाई कानात हळूच विंजेच्या पुटपुटतात, काय झालं या गोपाला, असं का वागतोय हा? बावळट आहे का? जरा तरी विचार करायला पाहिजे ना, आता कुठे सगळं काही नीट होतंय तर हा उगाचच माती खातोय. तेव्हा लगेच नारायणताई बोलते, काय झालं आई, प्लॅन फिसकटला का? आई तुला काय वाटलं गोपाळ इंदूवरती नको ते आरोप होताना सहन करेल? आई गोपाळ आहे तो गोपाळ, गोपाळ इंदूच्या मैत्रीसाठी काही करू शकतो, कोणत्याही थराला जाऊ शकतो. आई तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र ते गुंड बोलतात, तुम्ही तर तसंच बोलणार ना हो, तुमचं तर प्रेम होतं. त्यावेळेला गोपाळ बोलतो, हो माझं इंदूवरती प्रेम होतं, मी कुठे नाही बोलतोय, इंदूवरती माझं प्रेम आहे या गोष्टी मी नाकारत नाहीच, पण तुम्ही जर का असा आरोप करणार असाल तर चुकीचं आहे. प्रेम करणं काही चुकीची गोष्ट आहे का? तुम्हीच सांगा. प्रेम कोणावरतीही करू शकतो, तुम्ही अडवू शकता का त्याला? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अरे गोपाळ काय करतोस तू हे? गोपाळ तुला कळतंय का तू काय वागतोयस ते? तेव्हा गोपाळ म्हणतो, मी जे काही वागतोय ना ते योग्य वागतोय. मला इंदूची बदनामी झालेली चालणार नाही आणि इंदूची बदनामी होता कामा नये. मी इंदूची बदनामी सहन करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, हे सर्व थांबलंच पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुमचं काय चालू आहे ना ते मला कळतच नाही. त्याच वेळेला व्यंकू महाराज बोलतात, बघितलं का? आणि तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज म्हणतात, ही तर त्या मोहितरावची माणसं आहेत, मुळात तुम्हाला आमच्या गावात येऊन ही दादागिरी करायची अधिकारच कुणी दिले? त्यावेळेला लगेच मोहितराव म्हणतात, काय हो व्यंकट महाराज, अहो तुमच्या सुनेने कसंही वागायचं, तिची मर्यादा सोडायची आणि आम्ही मात्र आमच्या मर्यादा सोडून वागलो तर तुम्ही आमच्यावरती असे आरोप करणार? अहो व्यंकट महाराज, जरा तरी विचार करा हो, तुम्ही असं कसं काय बोलू शकता? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस करा, तुमची ही निर्लज्ज बुद्धी आहे ना ती तुमच्या जवळच ठेवा. मुळात तुम्ही असे कसे काय वागू शकता तेच मला कळत नाही. अहो एका स्त्रीबद्दल बोलताना तुम्हाला लाज कशी वाटत नाही? तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडचिड करत असतात. त्याच वेळेला व्यंकू महाराज मोहितरावचं सणसणीत थोबाड फोडत म्हणतात, माझ्या मुलीवरती नको ते आरोप करायची हिंमतच कशी झाली तुमची? कोण आहात कोण तुम्ही? तुमची लायकी तरी आहे का? आत्ताच्या आत्ता तुम्ही चालते पडा. मोहितराव, तुमच्यासारख्या लोकांना आम्हीच निवडून देतो आणि तुम्ही मात्र आमच्या पाठीत खंजीर खुपसता. माझ्या सुनेची बदनामी करण्याची हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो व्यंकट भाऊजी शांत व्हा, तुमची सूनसुद्धा काही नवीन गुण उधळत नाही आहे, तुम्हाला तर माहितीच होतं ना तुमचं तिच्या लेकावरती प्रेम आहे, तरीसुद्धा तुम्ही सगळ्यांनी मला फसवलं आणि माझ्या मुलाच्या गळ्यात ही धोंड मारलीत. तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई बस, आई काय चाललंय काय तुझं? आई असं का वागतेस तू? का तिला त्रास देतेस? येता जाता तिचा अपमान करतेस? आई प्लीज हे सर्व थांबव. आई मला तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, नाही, मोठ्या बाईंनी तर सर्व पायरीच सोडलेली आहे. मोठ्या बाई जे काही वागताय ते चुकीचं वागताय. खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. मोठ्या बाई असं कसं काय वागू शकतात तेच कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंना उत्तर दिलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.